हिंदू नववर्षानिमित्त स्वस्वरूप संप्रदायातर्फे उमरखेड शहरात भव्य शोभायात्रेचे आयोजन. अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज दक्षिणपीठ नाणीजधाम यांच्या प्रेरणेने स्वस्वरूप संप्रदाय जिल्हा yavatmal पश्चिमच्या वतीने दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता हिंदू नववर्ष स्वागत यात्रा मागील सहा वर्षांपासून yavatmal पश्चिम जिल्ह्याची परंपरा सांभाळत स्वस्वरूप संप्रदायातर्फे यावर्षी उमरखेड शहरात हिंदू नववर्षानिमित्त शोभायात्रा वाजत गाजत ढोल ताशाच्या गजरात बँड व रथाच्या साथीने मोठ्या थाटामाटात संपन्न झाली असून सदर मिरवणूक सकाळी नऊ वाजता हनुमान वार्ड येथे असलेल्या सत्संग हॉल येथून सन्माननीय नितीन भाऊ भुतडा भाजपा जिल्हाध्यक्ष यांच्या शुभ हस्ते परमपूज्य जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून या मिरवणुकीस प्रारंभ झाला. ही शोभायात्रा हनुमान मंदिर समोरून गांधी पुतळा ते अब्रार चौक ते चौभारा चौक ते नाग चौक ते माहेश्वरी चौक मार्ग शिवाजी चौकातून पुन्हा सत्संग हॉल हनुमान वार्ड येथे सांगता करण्यात आली. सदर मिरवणूक ढोल ताशासहित भारतीय संस्कृतीचे दर्शन घडविणारे व भविष्यातील पिढीसाठी आदर्श निर्माण करण्याच्या हेतूने वेगवेगळे आदर्शक देखावे सादर केले, ज्यामध्ये प्रामुख्याने निशाणधारी महिला, कलशधारी महिला, प्रसिंग प्रसिद्ध बंजारा नृत्य, श्री रामपंचायत, अश्वारूढ श्री छत्रपती महाराज, झाशीची राणी लक्ष्मीबाई, गुढीधारी महिला, भजनी मंडळ तसेच रथात विराजमान असलेली जगद्गुरू श्री नरेंद्राचार्य महाराज यांची प्रतिमा असे विविध आकर्षण होते. हिंदू संस्कृतीचं जतन करणारी ही नव नवीन वर्ष स्वागत यात्रेमध्ये सहाशे ते सातशे भाविक उपस्थित होते. या सर्व उत्साही कार्यक्रमास जिल्ह्यातील सर्व भक्तगण, गुरुबंधू भगिनी बहुसंख्येने येथे उपस्थित राहून नववर्षाचे स्वागत मोठ्या थाटामाटात जल्लोषात सादर केले. हनुमान वॉर्ड येथे सांगता करून महाप्रसाद घेऊन शोभायात्रेची सांगता करण्यात आली. ही शोभायात्रा यशस्वी करण्यासाठी जिल्हा सेवा समिती, तालुका सेवा समिती, संग्राम सेना महिला, युवा सेना तसेच सर्व आजी माजी पदाधिकारी यांनी सर या सर्वांनी मेहनत घेतली.